भारतातील सुप्रसिद्ध सुपरमॉडेल आणि फिटनेस आयकॉन मिलिंद सोमणनं पुण्यातून युनिटी रनच्या तिसऱ्या आवृत्तीला सुरुवात केली. यावर्षीचा कार्यक्रम दोनशे चाळीस किलोमीटरचं अनवाणी पायानं धावण्याचा असेल, जो ऐतिहासिक नायगाव वसई विरार किल्ल्यावर संपेल. भारताच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाचं अभिवादन म्हणून युनिटी रन देशाचे एकता, शांती आणि संवेदनशीलता दर्शन घडवतो. अँपिअर नेक्सस आणि लाईफलॉंग यांच्या पाठिंब्यानं युनिटी रन दोन हजार चोवीस चार दिवसात पूर्ण होईल आणि तेरा ऑगस्ट रोजी संपेल. मार्गावर मिलिंद सोमण सुंदर दृश्य आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळांना भेट देतील, ज्यात लोणावळा आणि पनवेल येथील महत्त्वाचे स्टॉप असणार आहेत. हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा गौरव करत असताना राष्ट्रीय गर्व आणि एकतेचा संदेश देण्याचं उद्दिष्ट ठरवतो. युनिटी रन करता, ह्या वर्षी कुठे जाताय, किती किलोमीटरची रन आहे, काय काय वैशिष्ट्य आहे?
हो. हां. दरवर्षी अ, मी युनिटी रन करतो अराउंड ऑगस्ट आणि it is between two hundred to about four hundred kilometers. आणि माझ्यासाठी स्वतःसाठी ऑल्सो it's a challenge आणि I like to challenge myself to to just check की माझी फिटनेस लेवल काय आहे आणि मी किती करू शकतो. And I I also want to spread a message through this Unity Run, कारण एवढं किलोमीटर धावल्यावर लोक बघतात काय ह्याला वेड लागलाय का, कशासाठी धावतोय, कुठे जातोय. And then if there's a message, then they sometimes they listen to the message also की तुम्ही पण फिट राहायला पाहिजे, तुम्ही पण तुमच्या हेल्थची काळजी घ्यायला पाहिजे. And it's not necessary to run four hundred kilometers, but at least ten fifteen minutes every day स्वतःसाठी थोडंसं लक्ष द्यायला हवं. And the other message is, of course, that we need to be more unified. आपण जर एक एकटं केलं तर जास्त होत नाही आपल्याकडून, पण आपण अ, सगळे मिळून काहीतरी करायचं ठरवलं, then we have no limit to what we can achieve. So these are the simple messages of Unity Run, की सगळे एकत्र येऊन चांगली गोष्ट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हेल्थची आणि फिटनेसची काळजी घ्या.
सो हे बेअर फुटेड तुम्ही करता, त्याच्या मागे काय कारण आहे?
आता बेअरफूट म्हणजे I am not always barefoot. कधी कधी मी बूट वापरतो, like it's if it's in the snow or it's in a desert, खूप गरम असेल, जमीन खूप गरम असेल तर I of course I have to wear footwear, but I feel that running barefoot, I feel more comfortable and I feel more free and I feel that it really helps me to run more efficiently, असं मला वाटतं की कारण मी आता पंधरा वर्ष झाली मी बेअरफूट धावतो. त्याच्या आधी मी कॉन्स्टंटली बुटातच धावत होतो, but now I choose when is the right time to wear shoes and when is the right time to be barefoot.
So महाराष्ट्रामध्ये ह्यावर्षी खूप सारा पाऊस आहे, त्याच्यामध्ये हे तुमचं रनिंग आणि हे किती डिफिकल्टी असणार आहे?
आहे का? हो. काय?
<laughs> किती डिफिकल्ट असणार आहे?
किती डिफिकल्ट? तर आयुष्य डिफिकल्ट आहे, तर ते आयुष्य डिफिकल्ट, आयुष्य थोडं इझी करण्या करण्यासाठी हे चॅलेंजेस घेणं महत्त्वाचं आहे, कारण हे केल्यानंतर आयुष्य थोडं सोपं जातं, कारण जे जे प्रॉब्लेम्स असतात, एक्सक्यूज मी.
नको नको नको.
तेव्हा आपण चॅलेंजेस फेस करायला आपलं डिसिप्लिन वाढतं, कारण सगळ्यांना प्रॉब्लेम असतात, आयुष्याचे प्रॉब्लेम असतात, फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स असतात, जॉबमध्ये प्रॉब्लेम असतो.
खाली घ्या थोडं. कुठे चाललाय भाऊ? भैया.
तर ते फेस करायला आपल्याला स्ट्रेंथ वाढवायला आवश्यक आहे आणि ती स्ट्रेंथ क्या
सर, ई व्ही सेगमेंटने तुम्हाला सपोर्ट केला यावेळेस.
अरे पण मी बोलतोय. A lot of talk about the environment today की पोल्युशन खूप जास्त होतं आपल्याकडे प- पूर्ण देशात आणि जगात. तर electric has been has become a big topic की इलेक्ट्रिक जर आपण यूज केलं तर पोल्युशन कमी होऊ शकतं. So we are very happy to always promote practices that will reduce pollution.